आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
नमस्कार, मी सौ रोहिणी दीपक जंगम, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट व माननीय आमचे नेते पंकजभाई दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली नगराध्यक्षपदाची निवडणूक मी आज लढत आहे. त्याचबरोबर आमचे नगरसेवक पदाचे उमेदवारांची मी आता ओळख करून देते. प्रभाग क्रमांक 1मध्ये विवेक मोहन भिंगारदेवे भैया, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 6 ब मध्ये शैलजा शांतवन भिंगारदेवे, प्रभाग क्रमांक 8 अ मध्ये सतीश शिवाजी सुतार, प्रभाग क्रमांक 9 ब मध्ये अजित सिद्धेश्वर चव्हाण, प्रभाग क्रमांक 11 अ मध्ये सौ अनिता एकनाथ भोसले, प्रभाग क्रमांक 11 ब मध्ये लखन रामचंद्र ठोंबरे, प्रभाग क्रमांक 13 ब मध्ये सुरेखा गोपाल झेडपे. आमच्या सर्व उमेदवारांना बहुमतानं सर्व नागरिकांनी निवडून द्यावं. त्याचबरोबर शाहू फुले आंबेडकरांचा वारसा जपणारा आमचा पक्ष भैयांच्या मार्गदर्शनाखाली गेली 4 ते 5 वर्ष जनआंदोलनाच्या माध्यमातून सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्याचं काम आज आम्ही सर्व सहकारी करत आहोत. आज शहरामध्ये मूलभूत प्रश्न आहेत, त्यामध्ये प्राथमिक आरोग्य असेल, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये बऱ्यापैकी सुविधा उपलब्ध नाही आहेत सर्वसामान्यांना. त्याचबरोबर प्राथमिक शिक्षण, नगरपालिकाच्या ज्या शाळा आहेत त्यामध्ये मुलांना बसायला बेंच नाही आहेत. त्याबरोबर शिक्षकांची गुणवत्ता नाही आहे, त्यामुळे मुलांची संख्या कमी झालेली आहे. त्याचबरोबर अंतर्गत रस्ते असतील, भुयारी गटारे असतील, स्वच्छ पाणी मिळत नाही, कचऱ्याचं व्यवस्थापन नाही आहे, पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे नागरिकांना खूप त्रास होतो आहे. त्याचबरोबर शहरातील जे आता खेळाडू आहेत त्यांना क्रीडांगण, चांगल्या पद्धतीचं क्रीडांगण नाही आहे, त्यांना बाहेर सांगली, पुण्यामध्ये जावं लागते. त्याचबरोबरीनं भुयारी गटारे असतील, अपत्य व्यवस्थापनाचाही प्रश्न आहे, साथीच्या रोगांवर निर्मूलन होत नाही आहे. अशा सर्व गरजा सर्वसामान्य नागरिकांच्या आहेत, त्या सर्व सोडवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. त्यामुळे आमच्या सर्व उमेदवारांना तुम्ही बहुमताने निवडून द्यावं एवढी मी सगळ्यांना विनंती करते.
त्यांनी दोन्ही पक्षांनी सांगितले की आमच्या कार्यकालामध्ये विटा शहर हे देशात एक नंबरला आलं होतं. तात्पुरता एक नंबरला आलं असं तुम्हाला म्हणायचं की आता तशी परिस्थिती आहे का स्वच्छतेच्या बाबतीत?
आता आम्ही फिरतोय शिवाजी चौक ते उपनगराच्या आसपासची अवस्था खराब आहे. शिवाजी चौकात तेवढं तुम्ही जरा फिरा, मायणी रोड, खाना तो थोडं जरा याला स्वच्छ आहे. उपनगरात पूर्ण अवस्था खराब आहे. ते आमच्याकडे फोटो शूटिंग आमच्याकडे आहेत. उपनगरातली स्वच्छता एकदम पूर्ण खराब आहे. त्यांची घंटागाडी वेळेवर जात नाही. मध्ये बस स्टँड बाहेर काढलेला सगळा तो आम्ही, तुम्हाला माहितीच आहे आम्हाला.
क्रीडा संकुलाच्या बाबतीत.
काय सांगा, दोघंही एकमेकावर आरोप करतात.
क्रीडा संकुलाबाबतीत आमदार जे आता अध्यक्ष आहेत ती 4 वर्षे आता आहेत सत्तेत, त्यांनी काय बघितलं नियोजन त्यांनी केलं नाही काय, किंवा ते माजी आमदार होते त्यांनी पण काही नियोजन केलं नाही, त्याबद्दल कोणी आवाज उठवत नाही.
आता जे काय तुम्ही सांगितलं मग दोघांच्यात काय साठलोट आहे का आमदारकी आणि नगरपालिकेसाठी?
दोघांचं अटलोडच आहे. तुम्ही उमेदवारी बघा, काही ठिकाणी सोपे सोपे उमेदवार दिलेत, ह्या दोघांनी ठरवून चाललं आहे. अनिल माप्पांचा कार्यक्रम ह्या दोघांनी मिळून लावला आहे, त्यामुळे तुम्हाला दिसतं की हे दोघांचं सेटलमेंटचं आहे. 9 घराच्या उमेदवार, जे 9 मोठी घर आहेत त्यांच्या घरात 22 उमेदवार आहेत. तुम्ही आता बघा, यादी बघा तुम्ही.
उमेदवार काढले
पाटील गटात घरातले उमेदवार 3, त्यांचे कर्मचारी 4-5, जवळचे असे मिळून त्यांचे उमेदवार सगळे आहेत. त्यांच्या काही प्रस्तावित पहिली घरं आहेत त्या घरात उमेदवार बऱ्यापैकी दिलेत. सगळं ठरवून चाललंय. आमच्या घरातले 3 गेले पाहिजे, तुझ्या घरातले 5-6 गेले पाहिजे, सगळं ठरवून चालू आहे.
मुळात आमदारांनी परवा मागे असं सांगितलं की विटा शहरामध्ये काय करायचं म्हटलं तर त्याला जागेची कमतरता आहे, जागा उपलब्ध नाही आहे. मग ते नेमकी जागा कुणी हे केल्या, बळकावल्या?
ज्यांनी सत्ता उपभोगली 50 वर्ष त्यांचं नियोजन ना जागेच त्या, त्यांनी बांधकामच्या परवानग्या, आरक्षित जागा आहेत, जागा कुठं गायब जागा सगळ्या त्या, त्याचा त्यांनी अर्थकारणात वापर केला जागेच त्या, त्यांनी त्या जागेच अर्थकारण केलं.
परवा जी काय विट्यात घटना घडली त्यानंतर ह्या राजकारणी लोकांना जाग येणं गरजेचं आहे. अनेक अतिक्रमण आहेत, अशी काही घटना घडली तर उपाययोजना करण्यासाठी त्यांच्यावर यंत्रणा पाहिजे ती नाही, त्यासाठी तुम्ही काय करता?
आम्ही स्वतः सत्तेत आम्ही आलो, दुसऱ्या दिवशी तीच मिटिंग घेणार आम्ही. आता परवा जी घटना घडली त्यावेळी प्रांतांनी मिटिंग घ्यायला पाहिजे होती, मिटिंग घ्यायला पाहिजे सीओने, उपाययोजना जी करायला पाहिजे होती. आपले जे अग्निशामकचे प्रशिक्षित आहेत लोक, आता कोणच नाही. त्या दिवशी ते घोंगडं घेऊन ते पाणी मारत होतं, त्याचं किट कुठं आहे त्याचं. यासाठी सत्तेत आम्हाला द्या, संधी द्या, आम्ही तुम्हाला धावतो काम करून सगळ्या लोकांची. अशी घटना घडून नये यासाठी आम्ही प्रयत्न करणार. त्यानंतर परत
शासनाकडे त्यांना 1 रुपयाची मदत झाली नाही.
दोघा नेत्यांचं त्याला काही घेणं देणं नाही, काही होऊ द्या. दोघांनी इतक्या वेळ थांबले, दोघांनी त्यातला काही अनुभव नाही, त्यांच्यामुळे तिथे वेळ वाया गेला लोकांचा गेला. हे दोघं मध्ये मध्ये आहेत तिथं शूटिंग करण्यासाठी. दुसऱ्या दिवशी या दोघांनी रील पडले, काय गरज आहे तिथं, 2-4 जीव गेले. मला वाटतं बघ तुमच्या एका न्यूजमध्ये दिसते, लीड दिसते, वरडते लीड दिसत्या. त्यांनी काय केलं जरा यांना करा, त्यांनी चढून जाय पाहिजे ना तिथं ना, खिडकीतनं जो बाहेर आला नेत्यांनी का जायचं, खिडकीतनं हात धुवून बाहेर काढायला पाहिजे त्यांना, काय त्यांनी केलं नाही त्यांनी.
आज नगरपालिका निवडणुकीसाठी तुम्ही नगराध्यक्षासह नगरसेवकासाठी काही जागा लावल्या, अजितदादांशी काय बोलणं झाले का? सभा वगैरे काय विट्यात होणार आहे का?
अजितदादांची सभा शक्यता कमी आहे, त्यांचे 1-2 मंत्री येणार सभेला आता, त्यांना मी पत्र लिखित दिले, त्याचं कळवले त्यांना.
मूळ विट्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो पाणी प्रश्न. पाणी प्रश्न ते एक तर मुळात तो दिवसाआड पाणी येत आहे, त्याच्याबरोबर पाणीपट्टी जी आहे ती प्रचंड मोठ्या प्रमाणात घेतली जाते. मग त्याच्याविरुद्ध तुम्ही काय आवाज किंवा त्याच्याविरुद्ध काय तुम्ही पुढे कारवाई करणार आहात का किंवा काय मागणी करणार आहात
आता आमचा जाहीरनामा आम्ही तयार केला आहे, उद्या पक्षात आम्ही करणार, त्यात आम्ही मुद्दा गाठला आहे, पाणीपट्टी आम्ही अर्धी करणार आहे. सौर ऊर्जेचं आम्ही जे उभा करून 3 युनिट लाईट बिल अर्ध करणार आहे. त्यामुळं आमच्या अजेंडा तुम्हाला उद्या जाहीरनामा तुम्हाला मिळेल होते, त्याचा सगळं उल्लेख आम्ही केला आहे क्लिअर तो.
ज्या तुम्ही जाहीरनामा तुमचा प्रसिद्ध करताय?
हो,
एकीकडे काँग्रेसचे काही नेते आहेत ते भाजपला पाठिंबा देतात, दुसरे राष्ट्रवादी अजित जे शरद पवार गटाचे ते शिवसेनेला पाठिंबा देतात. काय वाटतं तुम्हाला त्यात काय?
अर्थकारण आहे, पैसे घेऊन त्यांनी पाठिंबा दिलेत.
हे दोन्ही पक्ष एकमेकावर प्रचंड ताकदीनं आरोप करतायत नगरपालिकेमध्ये. तुम्ही तर म्हणताय साठलोट आहे, म्हणजे हे दोघांची नौटंकी असं म्हणायचं आहे तुम्हाला?
तिसरा पर्याय लोकांच्या पुढे आला नाही पाहिजे, काय दोघंच भांडले पाहिजे, तिसऱ्याला फुटून देत नाही, त्यामुळे दोघांचं साठलोटच आहे या विषयात.
तुम्ही ताकदीनं उभा आहात यात.
तुम्ही दिसता ताकदीनं उभा आहे मी. आता इतकं मोठा घोटाळा आमदारांना माहीत आहे कोणी खाल्लं पैसे. आमदार बोलतात काय विषयात ते घरकुलचे पैसे, ज्या लोकांची घरची परिस्थिती बांधायची नाही, 2,60,000 रुपये येते, त्यातलं पण दुसरा नेता जाऊन पैसे जाऊन घरी कार्यकर्ता पैसे मला पाठवतोय. साठलोटच आहे ना, दोघं खातीत फक्त, कोणाकोणाच काय कोण काढत नाही, एकमेकाच काढत नाही.
तुमची भूमिका निवडणुकीपुरती राहणार का पुढे चालू राहणार आहे?
तुम्ही वर्षा पाठीमागची माझी भूमिका बघितली, त्यावेळेस सुद्धा मी ठाम होतो, आत्ताही ठाम आहे, परत ठाम असणार आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.